नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर लास्ट व्लॉग जो होता तो तुम्ही बघितला होता शेगावचा आणि तुम्हा सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. खूप चांगले व्ह्यूज आले. मी एक्सपेक्ट केलं नव्हतं, पण चांगलं आलं व्ह्यूज, म्हणजे फीडबॅक खूप चांगला होता तुमचा. सो सगळ्यांसाठी धन्यवाद. आता एक घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग, पूर्ण रॉ व्लॉग असणार आहे. सो आज आम्ही निघालेलो आहे बेळगावला जाण्यासाठी. मी आणि अजून एक नवीन मित्र आहे माझा. सो सकाळचे वाजले ऑलमोस्ट 7 वाजलेले आहेत. सो चला निघूया आता. बाईकने जाणार आहे तिथे त्याच्या घरी. तिथून मग गाडी घेऊन आम्ही पुढे जाणार बेळगावला. सो let's move, चला. तर मंडळी, finally we are ready with our Dhanno. चला निघूया. तर मंडळी, फायनली आम्ही निघालेलो आहे आणि मला बाहेर सरला थोडासा उशीर झाला, कारण खूप दिवसांनी फिरायला बाहेर पडतोय. लास्ट शेगावलाच गेलो होतो आम्ही. सो आता आम्ही निघतोय. फायनली आम्ही पोचलेलो आहे मित्राच्या घरी माझ्या. आता वाजलेले आहे ऑलमोस्ट 7:30 आणि मी निघणार आहे थोड्या वेळाने. गाडी रेडी आहे इथे, टाटा पंच. आणि आंघोळीला गेला आहे मित्र माझा. सो थोड्या वेळाने तो येणार आणि मग आम्ही निघणार इथून. अनमोड मार्गे जाणार आहे मोस्टली, कारण चोर्ला मार्गे पूर्ण रस्ता खराब आहे असं कळालं आहे आम्हाला. सो चला जाऊया आत. मंडळी, फायनली आम्ही आता निघतोय बेळगाव जाण्यासाठी. सो हेरमसुद्धा तयार आहे जायला. आता गाडीची थोडीशी पूजा करणार आम्ही, फुलं वगैरे घालून मग निघणार आहे. ऑलमोस्ट वाजलेले आहे इथे 8 वाजले, 10 वाजणार आम्हाला पोचायला बेळगावला. चला. सो मंडळी, आम्ही आता निघतोय धारेश्वरीला वंदन करून बेळगाव जाण्यासाठी. आणि हा माझा मित्र आहे हेरंब, तुम्ही याला पहिल्यांदाच भेटताय. सो आम्ही जिथे आधी कामाला लागलो होतो, सो तो आम्ही दोघेही सोबतच होतो एका कंपनीमध्ये. सो त्याचं नाव, पूर्ण नाव आहे हेरंब आपटे आणि तो राहतो धारबांदोड्याला. आणि तुम्हाला जर नारळ, सुपारी वगैरे किंवा बागायतीचं सामान वगैरे हवं असेल तर त्याच्याकडे उत्तम दरामध्ये मिळतं. आणि सध्या तो MBA करतोय, चालू आहे त्याचा MBA. आता आम्ही जातोय, निघालोय. So let's go.
तर मंडळी, आम्ही इथे एक स्टॉप घेतलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, देव दूधसागर आजोबा प्रसन्न. जेव्हा पण आम्ही बेळगावला जातो तेव्हा इथे आम्ही नारळ ठेवतो, थोडीशी नमस्कार करतो इथे आणि नंतर पुढे जातो. कसं एक खूप जागृत असं देवस्थान आहे हे आणि पूर्ण या एरियामधले राखणदार म्हणून ओळखलं जातं दूधसागर आजोबांना. तर आता आम्ही इथे पाया पडतो, दर्शन घेतो आणि मग पुढे निघणार आहोत. हे वळण आहे, या वळणावरच हे देऊळ आहे इथे. चला तर मंडळी, आम्ही आता <clears throat> निघालो तिथून दूधसागरवरून आणि पुढे येऊन आम्ही एक शॉर्टकट निवडलेला आहे, खानापूर रोड, खानापूरमध्ये. आणि कुठे बाहेर निघणार आता?
खानापूरला बाहेर निघ.
ओके. आणि हे किती किलोमीटर सेव्ह होतं आमचं?
एक 20-25 किलोमीटर.
हां, तर तुम्ही जर सरळ गेला म्हणजे रामनगर मार्गे तर 130 ते 140 किलोमीटर होतं बेळगाव. पण तुम्ही जर या रोडने गेला खानापूरने तर तुम्हाला खूप जवळ पडतं हे, 20-25 किलोमीटर सेव्ह होतं. येऊन जाऊन 50 किलोमीटर सेव्ह होतं. तर एक्झॅक्ट लोकेशन ते आहे जिथे तुम्हाला गेट मिळते कर्नाटकची, इथे चेकअप होतो, तिथून तुम्हाला लेफ्ट मारायचा आहे. मगाशी मी दाखवायला पोचलो नाही तुम्हाला. सो तिथून लेफ्ट मारल्यानंतर किंवा तुम्ही कोणालाही विचारा तिकडे तर तुम्हाला कळेल, जर तुम्ही अनमोड मार्गे येणार असाल तर. सो ही सगळी भीमगड वाईल्ड लाईफ सेंच्युरी आहे पूर्ण आणि पूर्ण सुनसान रस्ता आहे इथे. रात्रीचं येणं टाळा शक्यतो, कारण काहीच नाही आहे अवेलेबल इथे रस्त्यावर. सो आता आम्ही दिवसा जातोय, येताना बघूया आम्ही कसं यायचं आहे ते. लवकर आलो तर आम्ही या मार्गाने येणार, नाहीतर मग आम्ही काय करणार मग?
मग रामनगरवरून येणार.
हां, नाहीतर मग रामनगरवरून यावं लागणार आम्हाला. रात्रीचं खूप रिस्की आहे ते, जनावर वगैरे.
6 ते 7 रस्ता.
हां, 6 ते 6पर्यंतच रस्ता ओपन असतो हा, मग बंद करतात, गेट पडते फॉरेस्टची. सो चला जाऊया पुढे. मंडळी, आम्ही इथे स्टॉप घेतला होता. हे बघा, भीमगड वाईल्ड लाईफ सँच्युरी, इथून आम्ही आलेलो. सो आता जाऊया पुढे. अजून एक स्पॉट आहे पुढे असं सांगितलं आहे मला हेरमने. सो छान असं आर्क वगैरे आहे असं म्हणतो तो.
चला जाऊया. सो मंडळी, आम्ही आता अजून एक स्पॉट घेतला आहे. तुम्हाला सांगितलं होतं मी आर्क आहे म्हणून. तर हे बघा, भीमगड वाईल्ड लाईफ सेंचुरी, गवारेडा, इथे वाघ आहे, प्रतिमा करून ठेवला आहे आणि पूर्ण सुनसान रस्ता आहे. <laughs> गाडी इथे पार्क केली आहे आम्ही. तर आता आम्ही थोडीशी इथे फोटोग्राफी करतो आणि मग आम्ही पुढे निघणार. आता एक कुठे काय खाणार रे, भूक लागली आहे मला. सो खायला वगैरे काय मिळणार नाही असं म्हणतो एरम. डायरेक्ट बेळगावलाच आता जाऊन आम्ही खाणार आहे. सो चला, let's go. चल फोटो काढूया. तर मंडळी, फायनली आम्ही पोचलेलो आहे बेळगावला आणि इथे पार्किंगमध्ये इथे बघा, गाडी आम्ही इथे पार्क केली आहे. इथे पार्किंगमध्ये इथे सुविधा केलेली आहे तुमच्यासाठी, जागा डिफाईन केलेल्या आहे. तिकडे तुम्ही पे पार्किंग करायचं. दुपारपर्यंत आम्हाला सांगितलं 160 रुपये 3 वाजेपर्यंत, आणि पूर्ण दिवस गाडी ठेवणार तर 320 रुपये चार्जेस आहे इकडे. आणि लोकेशन जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो या पार्किंगचं. सो तुम्ही बेळगावला कधी आलात, बाजारामध्ये बाजार वगैरे करायचा असेल तर ॲक्सेसिबल आहे इथून या लोकेशनपासून. तर आम्हाला खूप भूक लागली आहे सध्या. सो आता काहीतरी खातो आम्ही, प्रचंड भूक लागलेली आहे. सो एरम, खायला जाऊया मला खायला. चल, कुठे नेतो आता आम्हाला? तर मंडळी, आम्ही इथे आलोय श्री रेणुका दर्शनी कॅन्टीनमध्ये खायला. आम्ही केली ऑर्डर, पुरी भाजी ऑर्डर केली आहे आणि इथे कटवडा आलेला आहे आमचा खाण्यासाठी. आम्ही ट्राय करणार आहोत. पुरी भाजी खातो, मग भेटतो तुम्हाला. चला. तर मंडळी, आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि आता आम्ही फिरतोय बेळगावच्या गल्लीतून. आमचं एक महत्त्वाचं काम आहे इथे, सो ते व्हायचं आहे अजून. सो ते आम्ही आधी ते काम करतो आणि मग पुढे बघूया कुठे जायचं आहे ते आम्हाला. बाजारामध्ये जाणार म्हणे आम्ही, बाजारात जाणार ना? हां, बाजारामध्ये पण जाणार आहे आम्ही सध्या, नंतर काम झाल्यानंतर. सो चला जाऊया. तर मंडळी, फायनली आम्ही निघालेलो आहे पुन्हा एकदा गोव्याकडे जाण्यासाठी. आणि आता संध्याकाळचे वाजले ऑलमोस्ट 4:30 वाजून गेले. आमचं जे काम होतं ते काम झालं इथे. काय काम होतं ते मी तुम्हाला नंतर घरी पोचल्यानंतर सांगतो काय एक्झॅक्टली आहे ते. तर नंतर आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो होतो, थोडासा आम्ही तिकडे खाल्लं काहीतरी लाईट, आणि आता निघालो आहे. कारण आम्ही ज्या रस्त्याने जाणार आहोत ना, सो ती गेट, त्याला गेट आहे, फॉरेस्टमधून रस्ता आहे, ती 6 वाजता बंद होते. त्यामुळे लवकर लवकर आम्ही जातोय पुढे, जेणेकरून ती गेट बंद होता कामा नये, नाहीतर आम्हाला फिरून जावं लागणार रामनगरवरून. सो आता जातोय पुढे. कदाचित या व्लॉगमध्ये तुम्हाला बघणार काही नव्हतं, पण एक आहे, शेवटी तुम्हाला मी सांगतो, घरी पोचल्यानंतर सगळी माहिती देतो की आम्ही बेळगावला कशासाठी आलो होतो ते. सो चला.
तर मंडळी, आम्ही आता इथे एक स्टॉप घेतलेला आहे मध्ये, भाजी घ्यायला थांबलेलो आहे आम्ही. आणि इथे बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला, हेरंब भाजी घेतोय सगळी. असेच मळ्यातली एकदम ताजी ताजी भाजी आहे इथे, पाहू शकता. आता आम्ही थोडीशी भाजी घेतली आहे इथे. ही सगळी आमची आहे पूर्ण. दादा घालतायत बॅगमध्ये. Let's take some fresh vegetables. तर मंडळी, फायनली आम्ही पोचलेलो आहे घरी आणि आता वाजलेले आहे ऑलमोस्ट 7:15 वाजून गेलेले आहे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की कशासाठी आम्ही बेळगावला गेलो होतो. सो चला, तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो मी काय आहे ते. सो मंडळी, तुम्हासाठी सरप्राईज आहे. तर सरप्राईज काय आहे तर हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता. आमचा स्वतःचा एक बिझनेस स्टार्ट केला आहे आम्ही, त्याचं नाव आहे Paripurna Creations. याच्यामध्ये आम्ही प्रिंटिंग बिझनेस आहे पूर्णपणे, printing base customise T-shirts, mugs, caps किंवा कस्टमाइज कॉर्पोरेट गिफ्टिंग या सेक्शन्समध्ये सध्या आम्ही सुरू केलेलं आहे आणि हळूहळू आम्ही वाढवणार आहोत बिझनेस. तर आम्ही आणि माझा मित्र आहे हेरम, तर आम्ही दोघांनी मिळून सुरू केलेला आहे बिझनेस. खूप कष्ट घेतले आम्ही हा बिझनेस करण्यासाठी. आणि जर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत असाल तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगायला शकतो की सपोर्ट करा आम्हाला. तुमची जर काही ऑर्डर असेल तर आम्हाला नक्की द्या आणि आम्ही अफोर्डेबल प्राईसमध्ये आम्ही देतो. ही आमची स्पेशालिटी आहे. तुम्ही जर मार्केटमध्ये गेला तर त्या प्राईसच्या नाही म्हटलं तरी 20 ते 25% तुम्हाला कमी प्राईसने आम्ही देतो इथे ऑर्डर. आणि जर ऑर्डर क्वांटिटी जास्त असेल तर आम्ही त्यामध्ये सुद्धा जास्त डिस्काउंट तुम्हाला देऊ शकतो. तर असं आमचं हे नाव आहे Paripurna Creations. आणि याबद्दल तुला काय सांगणार? तर इथे बघा तुम्ही, ते सगळे आम्हाला काय काय आम्ही तुम्हाला देतो त्याच्याप्रमाणे आहे. इथे कस्टमाइज टी शर्ट्स आहे, ट्रॉफी देतो आम्ही, मोबाईल कवर्स पण आम्ही अवेलेबल तुम्हाला करून देतो, लेटर हेड, एनव्हलॉप आणि जे काही स्टेशनरी प्रिंटिंग आहे त्यामध्ये सुद्धा आम्ही सध्या ॲक्सेस घेतलेला आहे इथे. आणि हे आमचं व्हॉट्सॲप नंबर आहे, हा इंस्टाग्राम पेज आहे आणि वेबसाईट आहे. तुम्हाला वेबसाईटवर पण अजून खूप काय काय अवेलेबल आहे आमचं, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हा आमचा ईमेल ID आहे. जर तुमचं ऑर्डर्स वगैरे असेल तर आम्हाला नक्की सांगा. डायरेक्ट तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. दोघांचेही नंबर जे आहे ते तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसणार आहे, दिसत असतील. डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण आमचा जो म्हणजे बिझनेसबद्दल माहिती आहे ती सगळी तुम्हाला मी देणार.
सो तुम्ही आम्हाला डायरेक्ट कॉल करू शकता आणि तुमची जी ऑर्डर आहे ती तुम्ही आम्हाला देऊ शकता. आणि जो सध्या ऑफिस जे आहे आमचं किंवा शॉप म्हणा, तर उसगाव तिस्क इथे आम्ही एक छोटंसं एक दुकान घातलेलं आहे. तर तुम्ही तिकडेही आम्हाला येऊन भेटू शकता. तिथे तुम्हाला सगळे जे काही ऑफर्स असतील किंवा काही माहिती हवी असेल तर आम्ही तुम्हाला देऊ शकतो. तर जे कोणी तुम्ही सगळं बघत असाल किंवा ब्राह्मण मित्र वगैरे असेल तुमचे किंवा इतर कोणीही, तर स्पेशली असं सांगतोय की आम्ही दोघांनी ब्राह्मणाने मिळूनच केलेला आहे. सो त्यामुळे तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, खूप गरज आहे तुमच्या सपोर्टची. आणि आज आम्ही त्याच म्हणजे बिझनेसच्याच कामासाठी आम्ही बेळगावला गेलो होतो, म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की म्हणजे सरप्राईज आहे तुम्हाला सगळ्यांसाठी. सो मी अशी आशा करतो की तुम्ही आम्हाला सपोर्ट करणार. सो हेरम, तू काही बोलणार आहे दोन शब्द तर सांगू शकतो.
नाही, बाय, thank you.
<laughs> तर असो, सो व्लॉग जो आहे तो आम्ही इथे एंड करतो. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या बिझनेसला फॉलो करा. काही ऑर्डर असेल तर नक्की द्या आम्हाला. जी काही माहिती असेल ती तुम्हाला सगळी व्लॉगच्या एंडला मी सगळी ते कार्ड वगैरे सगळं टाकतो तुमच्यासाठी आणि सगळी माहिती तुम्हाला डिस्प्ले करतो. सो भेटूया पुन्हा एकदा एक नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा. Tata, bye bye, good night.